दिवाळी आली की संपूर्ण भारत उजळून निघतो. घराघरांत दिवे लागतात, आकाशात फटाके फुटतात आणि मन आनंदाने उजळतात. पण एकदा एका छोट्याशा गावात एक तरुणाने भगवान बुद्धांना विचारलं, भंते, लोक दिवे लावतात, घरं सजवतात, पण तरीही त्यांच्या मनात अंधार का असतो? त्या प्रश्नावर बुद्ध शांतपणे हसले आणि त्याच क्षणापासून सुरू झाली एक कथा, अंतःकरणातील दिवा. एकदा श्रावस्ती नगरीत दिवाळीचा सण साजरा होणार होता. संपूर्ण नगरी सुवासिक फुलांनी, रंगीबेरंगी पताकांनी सजली होती. संध्याकाळी लोकांनी आपल्या घरासमोर असंख्य दिवे पेटवले. सर्वत्र प्रकाश, हशा आणि उत्साह होता. त्या दिवशी बुद्ध जेतवन विहारात ध्यानात मग्न होते. त्यांचे शिष्य आनंद, सारीपुत्र आणि इतर भिक्षूही त्यांच्यासमोर बसले होते. तेवढ्यात एक तरुण गृहस्थ आला. त्याच्या चेहऱ्यावर प्रश्नांची छाया होती. तो नम्रतेने म्हणाला, भंते, आज संपूर्ण शहर उजळलं आहे, पण माझं मन मात्र काळोखात आहे. माझ्या आयुष्यात सर्व सुख आहेत, पण शांतता नाही. लोक म्हणतात दिवाळी म्हणजे प्रकाशाचा सण, पण माझ्या आतमध्ये का इतका अंधार आहे? बुद्धांनी हळूच डोळे उघडले. त्यांनी त्या तरुणाकडे पाहून विचारलं, तू दिवे कुठे लावलंस? तरुण म्हणाला, माझ्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात. बुद्ध पुन्हा विचारतात, आणि मनाच्या कोपऱ्यात? तो स्तब्ध झाला. शब्द सापडले नाहीत. बुद्ध म्हणाले, लोक बाहेरील अंधार घालवण्यासाठी दिवे लावतात, पण खरा अंधार मनात असतो. तो दूर करण्यासाठी तुला प्रज्ञेचा, करुणेचा आणि सत्याचा दिवा पेटवावा लागतो. स्टार अत्त दीपोभव, स्वतःचा दीप बन. जेव्हा तू आपल्या अंतःकरणात करुणेचा प्रकाश पेटवशील, तेव्हा तुला खरा आनंद मिळेल. बाहेरचे दिवे काही काळासाठी उजळतात, पण मनाचा दिवा तो आयुष्यभर प्रकाश देतो. त्या तरुणाने बुद्धांचे वचन ऐकले आणि ध्यानास बसला. त्याने विचार केला, मी किती दिवस बाहेरच्या गोष्टींचा पाठलाग करत होतो. काही दिवसांत त्याने आपले जीवन बदलले. त्याने गावात अनाथ मुलांसाठी आश्रय उभारला, वृद्धांना अन्न वाटले आणि प्रत्येकाला हसवले. लोक म्हणू लागले, हा माणूस चालता बोलता दीप झाला आहे. त्यावर्षी दिवाळीच्या रात्री गावात सर्वांनी नेहमीप्रमाणे दिवे लावले, पण बुद्धांच्या विहारात काहीतरी वेगळं होतं. भिक्षू बाहेरच्या दिव्यांऐवजी अंतर्मनात ध्यानाचा प्रकाश पेटवत होते. बुद्धांनी शांत स्वरात सांगितलं, आज तुम्ही जेव्हा दिवा लावता, आनंद मिळेल. बाहेरचे दिवे काही काळासाठी उजळतात, पण मनाचा दिवा तो आयुष्यभर प्रकाश देतो. त्या तरुणाने बुद्धांचे वचन ऐकले आणि ध्यानास बसला. त्याने विचार केला, मी किती दिवस बाहेरच्या गोष्टींचा पाठलाग करत होतो. काही दिवसांत त्याने आपले जीवन बदलले. त्याने गावात अनाथ मुलांसाठी आश्रय उभारला, वृद्धांना अन्न वाटले आणि प्रत्येकाला हसवले. लोक म्हणू लागले, हा माणूस चालता बोलता दीप झाला आहे.
त्यावर्षी दिवाळीच्या रात्री गावात सर्वांनी नेहमीप्रमाणे दिवे लावले, पण बुद्धांच्या विहारात काहीतरी वेगळं होतं. भिक्षू बाहेरच्या दिव्यांऐवजी अंतर्मनात ध्यानाचा प्रकाश पेटवत होते. बुद्धांनी शांत स्वरात सांगितलं, आज तुम्ही जेव्हा दिवा लावता तेव्हा लक्षात ठेवा, हा प्रकाश फक्त घरासाठी नाही, तो तुमच्या मनातला अंधार घालवण्यासाठी आहे. त्या क्षणी वातावरणात एक दिव्य शांतता पसरली. सर्वांनी अनुभवला की खरा दीपोत्सव म्हणजे बोधोत्सव, ज्ञानाचा आणि करुणेचा उत्सव. दिवाळी म्हणजे फक्त बाहेरच्या दिव्यांचा झगमगाट नाही, तर आतल्या शांततेचा आणि प्रकाशाचा शोध आहे. बुद्धांनी दाखवलेला मार्ग आपल्याला शिकवतो की प्रकाश नेहमी बाहेर नसतो, तो आपल्या अंतःकरणातच आहे. जो स्वतःमध्ये प्रकाश शोधतो, तोच इतरांच्या जीवनात प्रकाश पसरवू शकतो. त्या दिवसानंतर बुद्धांच्या अनुयायांनी दिवाळी साजरी करण्याची एक नवी पद्धत सुरू केली. ते बाहेर दिवे लावत, पण त्याचसोबत ध्यान करून अंतःकरणातील अंधारही दूर करत. लोकांनी ओळखलं, दिवाळी म्हणजे केवळ आनंदाचा सण नव्हे, तर जागृतीचा, बोधाचा आणि करुणेचा उत्सव आहे. बाहेर दिवे पेटवा, पण आतला दिवा विसरू नका. हाच भगवान बुद्धांचा दिवाळी संदेश आहे.